नमस्कार, सुप्रभात. मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस, व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक एकशे सत्तर. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी विशाल कन्हेरकर यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल पाहू. गझलेचा मतला असा आहे. तुला पाहता मी जरा हासताना, मला भासते अप्सरा हासताना. आता रोज स्वप्नी मला तो झुलवितो, तुझा लाघवी चेहरा हासताना. जणू पावसाळी अदा देखणी तू, उभी स्वागताला धरा हासताना. किती श्वास गंधाळतो काजळाशी, तुझ्या कुंतली मोगरा हासताना. खुशी पावलांनी तुझ्या रोज येते, असा सांगतो उंबरा हासताना. तुझे हास्य निर्मळ खुल्या सागरासम, तुझ्या मी किनारी झरा हासताना. तुला पाहता मी जरा हासताना, मला भासते अप्सरा हासताना. मला तर आवडली आहे ही विशाल सरांची गझल. तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. उद्या पुन्हा भेटूच एका गझलेच्या नवीन भागासोबत. आज इथेच थांबते. चला तर मग रजा घेते. धन्यवाद.